तर गावाल्यानो, कालपासून मळबट आहे, वरती बघू शकतास, सगळी मळबटच आहे. आणि आज सकाळी पाऊस पडला. तर आता वाजले आहेत 8:30 आणि एक 7 वाजताच पाऊस पडलो. तर बघू शकतास, त्याच्यावरती पाणी आहे बघा, सगळं पाणी आहे, कारण सकाळी सकाळीच पाऊस पडला. तर चला, तर बघू शकतास मळबट भरपूर असा, सूर्य काही दिसत नाही. आज पाऊस येतो वाटतं बहुतेक. तर गावाल्यानं ऊन बघा कसा पडला, मध्येच ऊन पडला आणि चौशे बाजून काळोख हा. तर बघू शकता सगळं बघा, अकडे अंधारा आणि अकडे ऊन पडला. नमस्कार मित्रांनो, मी उमेश परवाणे, Omi Baba ब्लॉगमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत असा. तर मित्रांनो, आता मी चाललंय वाडीत, गवळदेव असा आणि वर्षाक असता. तर आज गवळदेव करूचो ठरवले नाही, कारण आज रविवार असा आणि सगळ्या पोरग्यांका सुट्टी असा आणि जे कणकवलीत कामाक जातात त्यांका पण सुट्टी आहे. तर चला, आमच्या वाडीतलो गवळदेव तुमका दाखवतोय कशा पद्धतीत आम्ही साजरो करता होतो. तर चला जाऊया वाडीत शिवाजी चौकात. तर गावाल्यानो, 2 दिवस आम्ही ग्रास कटर मारला, तर कामाक होतो मी आणि विवेक. आणि आज आमच्या वाडीत गवळदेवाचो कार्यक्रम असा आणि त्याच्यासाठी आम्ही आज वाडीतच असा. आज कामाक नाही गेलो, सुट्टी घेतलं. तर फायनली मी आता असे गवळदेवाच्या थंय शिवाजी चौकाजवळ. तर बघूया गवळदेव कशा पद्धतीने करतात, तर दाखवते तुमका. तर गाववाल्यानो, मस्तपैकी सजावट केलेली असा आणि आज आमच्याकडे गवळदेव असा. तर गवळदेवाची तयारी केलेली आणि गवळदेवाचो आंबो आणि इकडे असा वाघोबा, कारण ह्याची पूजा महत्त्वाची असता गवळदेवासोबत. गवळदेव म्हणजे गाई वासरांचा, ढोरांचा रक्षण करणारो गवळदेव. तर त्याच्यासाठी आज आमच्याकडे असा गवळदेवाची पूजा. तर बघूया थोड्याच वेळात पुढे. आणि हे छकुली असा आणि आमचे खास आबा सावंत, आबा सावंत आणि त्याचं पण यूट्यूब चॅनल असा, आशिष सावंत ब्लॉग. तर त्याका पण सपोर्ट करा, जसो माका सपोर्ट केलास तसो आबाक पण सपोर्ट करा. आम्ही आशिषला आबा म्हणता.
दोन नाव.
आबा दाजी.
भरपूर नाव.
आबाक नाव भरपूर आहेत. आबा, दाजी हा आणि आशिष हा.
सगळा.
घराकडे बाबू म्हणतो, आम्ही आबाच म्हणतो.
आबाच म्हणतो. आशिष विचार.
आबा is best. पटकन नाव येतं आबा.
तर हे महाप्रसादाची तयारी चालू आहे आणि हे आता वडे बनवूसाठी पीठ बनवतात. सगळीजण असत, विवेकची आहे असा, शिवाजीची आहे, आप्पाची आहे. आप्पा अजून काय मुंबईसून गावाक गेलो नाही, कारण आप्पाची ओळख करूची रवली आहे. तर ही आप्पाची आहे, ही नाग्याची आहे आणि आमचा कुंदत आहे, दुर्गावहिनी मंग्याची आहे, पूजाची आहे आणि बाबल्याची, ही आबाची आहे, ही आमची मोठी आहे राजूताई, तानू आजी आणि सचिनची आई. तर सगळीजणं असत. ही पूजाची आई आणि शेवटी आमची सौभाग्यवती. हां, तर पुढे बघूया. आता हे पीठ मळतात सगळीजणं. तर महाप्रसादाची तयारी ही चालू असं. आणि ह्या परी मंग्याची बहीण. आजची मम्मी असा वाटण भाजता. तर बघू शकतास, ओला खोबरा असा भाजून घेता राजची मम्मी. आणि इकडे डाळ उकडत घातलेली असा, तर डाळ उकडता. ही आपली मेघा आहे, सूरजची मम्मी. तर पूर्ण रस्तो साफ केलेलो असा आणि जसं महाशिवरात्रीच्या टायमिंगला साफ करतो तसं आता केलेलो असा. आणि सगळ्यात म्हातारे म्हणजे मडवांचे दादा, ते पण आता गवळदेवासाठी इले असत. आणि आमच्याच वाडीतलो एक रायडर, नवीन रायडर यदू, तर गाडी धुवूक जाता. तर आता पांडवादा वाडीसाठी पानांची तयारी करता. किती वाडी असतात पांड्या आता? 14 वाडी असतात. त्याच्यासाठी पांडवादा पानांची तयारी करतात. आता शामू तुमका सांगत थोड्याच वेळात
जेवणाचो कार्यक्रम असा, तर जेवक सगळ्यांनी यावा, गवळदेव असा आमचो, सगळ्यांनी जेवक यावा.
तर पांडवादा काय बोलतात आपण ऐकूया. आणि
वार्षिक प्रमाणे यावर्षी गवळदेव आमचो हा, तो सगळ्यांनी वेळेवर येऊन महाप्रसादाचा लाभ घ्या.
मगाशी पीठ मळून ठेवलेल्यानी आणि आता सगळीजणं लेडीज यांची तर ओळख करून दिलेली असा. त्याच्यात नवीन कोण हा? हां, दीपक पटेलांची माघारीन आणि ती थोरली मडवांची आणि ही आर्यनची आजी. तर हे वडे थापतात आणि तिकडे वडे थंय असत, वडे हे करतात, तळतात. तर दरवर्षी आम्ही छोटे वडे करायचो आणि यावर्षी जरा मोठे असत आणि जाड पण असायचे. यावर्षी मोठे असत त्याचं कारण असा लेडीज लोकं असत म्हणून. आणि तर इकडे शुभांगी आहे, मी त्याका सुबू म्हणतोय, तर सुबू असा आणि ही आबाची आई असा. तर आता हे वडे तळतात आणि सुबू असा, शामूची माघारीन असा, राजची आई मम्मी आणि ही असा आबाची मम्मी. तर वडे तळतात आहे, बघू शकतास.
आबा सावंत म्हणजे संजयच्या वडिलांची आज आठवण झाली. ते आबाच पूजा करायचे. संजयचो काय चंद्राक आकार नाही का उकार नाही, पण ठीक आहे. आबांच्या पाटणा संजोचा पूजा करणार. आणि हय असा आता आबाचीच बहीण बारकी रांगोळी काढता. ही फक्त बघूक. ही इकडे जागा साफ केलेली आहे आणि इकडेच आम्ही जेवक बसतो. आणि पोरग्यांनी प्रत्येकजण आपापली जागा स्वतःची चपला ठेवून जागा केलेली असा. मी हे बसतलंय, मी हे बसतलंय म्हणत. आणि चकोली पण आहे असा दुर्गासोबत आणि परीसोबत खेळतात ते. तर गावाला ज्याची ढोरा असत ते दूध दही असं देतात गवळदेवासाठी. दिले नाही तिघांनी कोणीतरी दिले, चौघांनी दिले नाही, असे प्रत्येकजण देतात. शामून दिल्या ना, परत विजय सावंत यांनी पण दिले नाही, शशी मडव यांनी दिले नाही आणि बॉटलमध्ये पण कोणतं तरी असं, तर त्याचं नाव माका माहिती नाही. तर ज्याची आतुरतेन वाट बघित होता गवळदेवासाठी वाडी आणि त्याच्यानंतर गाराणा ना आणि त्याच्यानंतर महाप्रसाद. तर आता वाडी वाढूक सुरुवात करतात. 14 वाडी असत गवळदेवाची, त्याच्यात एक वाघाची वाडी, तुळशीची वाडी, असे सगळे वाडी पकडून 14 असत. तर भाऊजी इले भाजी घेऊन आणि सूरज इकडे भात घेऊन इलो. दही महत्त्वाचं असतं आणि दही दूध हे टाकूचं असतं आणि पांडवा आता दही दूध टाकता गवळदेवांवरती आणि या साईडीक दूध टाकतात भाऊजी.
ही म्हणजे ही तयारी झाली नाही तर.
गावाला वाडी तर ठेवून झालेली असा आणि आपले अशोक काका ओरसला असतात, ते पण इले असतात गवळदेवासाठी, दरवर्षी असतात आणि प्रत्येक कार्यक्रमाक असतात आपले अशोक काका. आणि त्यांका पण भरपूर माहिती आहे शेतीची, पहिल्यापासून शेती केलेली आहेत ते. आणि आज गवळदेवासाठी पण त्यांची हजेरी असा. मंडळी जमली आहे सगळी आणि आता गारणा घालतले. तर चला. होय, तर भाऊसाहेब पण असत आणि मेळेदार स्वामी पटेल आणि आमच्या गावचे सरपंच, आमच्या गावचे सरपंच पण असत.
जय.
की जय. गवळदेव महाराज की जय. वाघोबा महाराज की जय.
असा उडव घंटा वाजव.
तर वाडी देऊन झालेली असा नैवेद्य. आमच्याकडे वाडी पण बोलतात, नैवेद्य पण बोलतात. तर नैवेद्य देऊन झालेला असा आणि घंटी वाजलेली असा. तर चला, तर फायनली देवाची वाडी देऊन झाली आणि हे जोग बसले आमचे सरपंच स्वामी पटेल आणि हे सगळे पाहुणे मंडळी असत, बाबा आजोबा पण असत. आणि इकडे असं आपल्या वाडीतली मंडळी. हे जरा मध्ये गॅप टाकले ना.
हा भाऊ नो, दोन द्या, दोन फक्त.
बाबल.
दोन द्या, दोन द्या.
होय, तर ही सगळे आमच्या वाडीतली मंडळी आणि हे दोघ जण पाहुणे मंडळी. ते जागा नाही त्याच्यामुळे आम्ही त्यांना इकडे पाहुणे नाही, जास्त करून वाडीतच असतात. साहिल आणि समर्थ जरा कुडाळाक जाऊन येते. विवेक, साहिल आणि समर्थ.
हे आपला पुतू इथे आहे काकांच्या बाजूला आणि महेशदादाच्या बाजूक. बाजूक पण लाईन असा, तर दादापासून सुरुवात असा. शामू वडे वाढता, वाढपी पण चांगले असत. तर छकुली पहिल्या पंक्तीत बसलेला आणि आम्ही आता त्याच्या बाजूक दुसरी पंगत आमची. आम्ही हे बसलाव सगळेजण. समोर असं शिवाजी आणि राज. तर आम्ही हय असं सागर आपली पत्रावळ घेऊन येता हय. तर चला सुरू करूया. तर आम्ही जेवक बसलो हय आणि भाजी असा, बटाटे, वाटाणा, बटाटा वडे असत आणि भात हा, डाळ हा. तर ते तू कसं आला?
मस्त, एक नंबर.
एक नंबर झाला. तर लेडीज लोक बसली आहेत. तर पूजाची मम्मी असा, त्याच्या बाजूक सोनाली असा, तानूआजी असा, तर सागर असा, शिवाजी राज समोर असत आणि ही माझी पोगुडी. तर आम्ही जेवक बसलेलो आणि शेवटची पंगत होती दुसरी आणि वाडी पळवल्यानी वाघाची. तर वाडी पळवलेला आमका काय भेटला नाही. तर चला आता जाऊया आपण घरी. फायनली ही पोरा लेट इली, जेवली तर अंगार इला, ती सगळीजणं खाली बसली आहेत. आणि हय महिला मंडळ असा जेवता, तर जेवून द्या त्यांका. गावाल्यानो, अशा पद्धतीत आम्ही केला गवळदेवाची पूजा. आता हे खेळा गेले आहेत. तर गावाल्यानो, गवळदेवाचा व्हिडिओ कसं वाटला तो कमेंट करून नक्की सांगा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर जर कोण नवीन असेल तर सबस्क्राईब करा.